लोहा नगरपालिकेचे नगराध्यक्षपदाचे भाजपाचे उमेदवार गजानन सूर्यवंशी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, भाजप भाजपकडून जे आहे ते आपण नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, कार्यकर्त्यांच्या गाठीभाटी घेत होता.
आज मी प्रभाग क्रमांक सात आणि आठ यामध्ये सर्व नागरिकांच्या गाठीभेटी घेत आहे आणि इथल्या समस्या जाणून घेत आहे. लोहा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी मला संधी दिली आणि विकासाच्या मुद्द्यावर आणि जे मी केलेल्या मागच्या माग मागं केलेले काम आणि पुढे करायचे काम हे जनतेसमोर ठेवून लोह्याचे लोहा शहरातील जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आज फिरत आहे.
बरं साहेब, माझा या अनुषंगाने दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो, ज्या पद्धतीने तुम्हाला नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली, मात्र तुमच्या रक्ताचे सहा नातेवाईक याच निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
यापूर्वी ते नगरसेवक होते, त्या त्या भागाचं नेतृत्व केलेलं आहे आणि पक्षाला त्यांनी विनंती केलेली आहे आणि माझ्या रक्ताचे नातेवाईक माझ्या घरचे सूर्यवंशीचे माझे जे सांगतायत, पण ते त्या भागाचं नेतृत्व केलेलं आहे. नगरसेवक एकोणीसशे पंच्याण्णवपासून ते नगरसेवक आहेत. माझ्या कुटुंबात आता त्या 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 भागाचं नेतृत्व केलेलं आहे. आता या दोन वर्षात पाच वर्षात काही नवीन उमेदवार निश्चित झालेला नाही. एकोणीसशे पंच्याण्णवपासून जी निवडणूक होते त्या त्या भागाचं नेतृत्व सूर्यवंशी घराण्यातल्या एक दोघांनी केलेलं आहे. त्यांना त्या शहरातील जनतेने आजपर्यंत साथ दिलेली आहे आणि त्या भागाचं नेतृत्व करत आहेत, याच्यात काही वावगं नाही.
पण आता जे इच्छुक होते ते नाराज झाले, त्यांचं काय?
मागणीच कोणाची नव्हती ना, पक्षाकडे मागणी दुसरा फॉर्मच नव्हता मागणीचा, त्यामुळे पक्षाने सर्वेच्या नुसार आणि उमेदवाराच्या निश्चित जे उमेदवाराला निकष होते त्या निकषात बसल्यानं उमेदवारी मिळालेली आहे.
तर तुम्ही भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादी Congress कडून शरद पवार यांना उमेदवारी दिली. खरं तर गेल्या आठ दिवसापूर्वी आपण सोबत होतात, मित्र म्हणून जे आहे ते आता या निवडणुकीला सामोरे जाणार होते, मात्र अचानक जे त्यांनी शरद पवार गटाकडून उमेदवारी घेतली.
नाही, आता अचानक त्यांनी का बदलला निर्णय ते तेच सांगू शकतात, पण भारतीय जनता पक्ष लोहा शहरात कालही मजबूत होता, आजही मजबूत आहे, उद्या मजबूत राहील, एवढं मी आपल्याला सांगतो.
पण त्यांनी तुमच्या ज्या उमेदवारीवरून टीका सुद्धा केली, ते म्हणले घरचे सात नातेवाईक, दुसरे पार्टनर चार पाच, हो जे म्हणणारे पुन्हा पाच सहा, सगळे वीस नगरसेवक जे तुम्ही तुमच्या मर्जीने दिले असं त्यांचं म्हणणं
लोहा शहरातील जनता सातत्यानं त्यांना आशीर्वाद दिले ना, जनतेचा कौल तर मान्य करावा लागेल. वैयक्तिक टीका, वैयक्तिक विरोध त्या राजकारणाच्या पलीकडे करा करायला पाहिजे, पण विकासाच्या कामात आणि जनतेचा आदर प्रत्येकाने केलाच पाहिजे.
आहे. तुम्ही सुद्धा या भागाचा नगराध्यक्ष म्हणून काम केले, कोणते मुद्दे असणार आहेत आगामी प्रचारात?
आगामी प्रचारामध्ये लोहा शहरात, लोहा शहर हे खूप मोठं नॅश नॅशनल हायवेवरचं गाव आहे, खूप मोठा ह्या विस्तृत भाग आहे आणि या भागामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न आहे. मागे आम्ही मागच्या वचननाम्यामध्ये मुस्लिम शादीखाना आहे, म हिंदू समाजाचे मंगल कार्यालय आहे, गार्डन आहे, पार्किंगचे आपलं पार्किंग लोहा शहरात पार्किंगची व्यवस्था व्यवस्थेचं काम आहे, प्लेग्राऊंडचं काम आहे, असे बरेच काही काम आहेत, अंतर अंतर्गत सुविधा आहेत, स्वच्छता, रस्ते, नाली या संदर्भात जे जे आपल्याला शहराच्या विकासासाठी करायचं आहे ते ते आम्ही करणार आहेत. त्याच्यामध्ये अभ्यासिका आहे, अद्ययावत जिम आहे, सर्व घटकांना ह्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला विकास करता येईल. ह्या माध्यमातून आम्ही लवकरच संकल्पपत्र तयार करणार आहोत. वरिष्ठांच्या सल्ल्यानुसार लोहा शहराला काय काय केलं पाहिजे हे आम्ही लवकरच आपल्या माध्यमातून लोहा शहरातील जनतेला कळू.
राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या मागे आमदार चिखलीकर ताकद लावताना पाहायला मिळतात, तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
लोहा शहरातील जनता भारतीय जन जन जनता पार्टीसोबत आहे, त्यामुळे कोण कोणाला ताकद लावलं ह्याच्याकडे मी कधी बघितलं नाही आणि पुढे बघणार नाही.
काय निकाल काय असेल तीन तारखेचा?
तीन तारखेचा निकाल भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून येऊन वीसला वीस नगरसेवक भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात द्यायला लोहा शहरातील मायबाप जनता आतुर आहे.
निश्चित आपण बघतो हे लोह्याचे भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार होते गजानन सूर्यवंशी, ज्या पद्धतीनं टीका होत होती की एकाच कुटुंबातील सहा नातेवाईकांना उमेदवारी देण्यात आली, त्यावर सुद्धा त्यांनी स्पष्टीकरण दिले आणि तीन तारखेचा निकाल आहे संपूर्ण भाजपाच्या बाजूने लागेल. नगराध्यक्षपदासह वीस नगरसेवक सुद्धा भाजपाचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Loha, Nanded.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.